जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक भव्य आणि रहस्यमय कथा, जिथे एक राजा आपल्या पित्याच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी सर्व नागवंशाचा नाश करायला निघतो. पण त्याच क्षणी एक तरुण ऋषी येतो आणि इतिहासच बदलून टाकतो. हीच कथा आस्तिक उपपर्व, सर्पसत्र आणि नागकथा.
हस्तिनापूरचा राजा जन्मेजय तो होता राजा परीक्षितचा पुत्र. राजा परीक्षित यांचा मृत्यू तक्षक नावाच्या नागाने केला होता. त्यामुळे जन्मेजयाच्या अंतःकरणात नागांविषयी प्रचंड संताप होता. एक दिवस त्याने ठरवलं, माझ्या पित्याचा बदला घेण्यासाठी मी सर्व नागांचा नाश करीन. त्यासाठी त्याने एक भव्य सर्पसत्र, सर्पयज्ञ सुरू केला. त्या यज्ञात ऋषीमुनींनी शक्तिशाली मंत्रोच्चारांद्वारे सर्व नागांना हवेतून ओढून आणलं. अनेक नाग जळून भस्म झाले, पण प्रमुख नाग तक्षक अद्याप जिवंत होता. तक्षक नागाचं रक्षण. तक्षक यज्ञाच्या ज्वाळेत खेचला जाण्याच्या क्षणी स्वर्गातील देवेंद्र पुढे आला आणि त्याला वाचवू लागला. जन्मेजयाने संतापून म्हटलं, कोणाचंही रक्षण चालणार नाही. माझ्या पित्याचा सूड घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा ऋषी उत्तंक म्हणाले, राजन, सूड हा धर्म नाही. तू पित्याच्या मृत्यूचं दुःख समजून घेतो आहेस, पण सर्व सृष्टी नाश करणे हे अधर्म आहे. आस्तिक ऋषीचा जन्म आणि भूमिका. त्या काळात आस्तिक नावाचा एक तरुण ब्राह्मण ऋषी होता. त्याची आई मनसा देवी नागकन्या आणि वडील जरत्कारू ऋषी. त्याने आपली माता आणि नागवंश वाचवण्यासाठी ठरवलं की तो जन्मेजयाला समजावेल. आस्तिक यज्ञस्थळी आला आणि अतिशय शांत स्वरात राजा जन्मेजयाला सांगितलं, राजन, पित्याचा सूड घ्यावा हे योग्य, पण निरपराधांचा संहार करणे अधर्म आहे. नागवंश नाश झाला तर सृष्टीचं संतुलन बिघडेल. त्याचे वचन ऐकून जन्मेजयाचं मन वितळलं. त्याने यज्ञ थांबवला आणि आस्तिकाला वर मागण्यास सांगितलं. आस्तिक म्हणाला, राजन, या दिवसानंतर कोणताही नागयज्ञ पुन्हा होऊ नये आणि नागवंशावर शांती असो. राजाने तो वर दिला आणि सर्पसत्र समाप्त झालं. तेव्हापासून नागपंचमीचा उत्सव सुरू झाला, नागांना अभय देण्यासाठी आणि त्या घटनांची आठवण ठेवण्यासाठी. कथेचा अर्थ, तत्वज्ञान. ही कथा आपल्याला सांगते, सूड घेणं म्हणजे स्वतःचा विनाश. क्षमा आणि करुणा हाच धर्माचा मार्ग. निसर्गातील प्रत्येक प्राणी आवश्यक आहे, त्याचा नाश म्हणजे संतुलन बिघडणं.
मित्रांनो, आस्तिक ऋषीने दाखवलेला धर्माचा मार्ग आजही आपल्याला शिकवतो. क्रोधानं विनाश होतो, क्षमेने सृष्टी वाचते. निसर्गावर प्रेम करा, कारण त्यातच ईश्वर आहे. पुन्हा भेटू या पुढच्या भागात महाभारताच्या आणखी एका अद्भुत कथेसोबत. तोवर जय श्रीकृष्ण.